नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण प्रकरण तिसरे भारतातील ताम्रपाषाणयुगीन गाव वसाहती याचा आढावा घेणार आहोत. भारतात ज्या कालखंडातील हत्यारे आणि उपकरणांसाठी पाषाणाबरोबरच प्रथम तांब्याचा उपयोग होऊ लागला होता त्या कालखंडाला ताम्रपाषाण युग असं म्हटलं गेलेलं आहे. म्हणजे तांबे आणि पाषाण, पाषाण म्हणजे दगड, यांच्यापासून हत्यारे साधने तयार केली जात होती त्या काळाला ताम्रपाषाण युग असं म्हटलेलं आहे. ताम्र म्हणजे तांबे आणि पाषाण म्हणजे दगड. या कालखंडामध्ये तांबे वितळवण्याचे तंत्र भारतातील मानवाने त्यावेळेस आत्मसात केलेलं होतं. चाल्कोपायराईट या धातूचा वापर तांबे वितळवण्यासाठी तत्कालीन मानव करत असावा असं दिसते. या कालखंडामध्ये तांब्याच्या कुऱ्हाडी, छिन्न्या आणि अनेक प्रकारचे छोटे शस्त्र तयार झालेले आहेत. आयुध निर्मितीमध्ये सुद्धा आणखी सुधारणा झालेली दिसून येते. म्हणजे शस्त्रास्त्र निर्मितीमध्ये सुधारणा झाल्याचं दिसून येते. याशिवाय तांब्याचे अनेक उपकरणं आणि अलंकार देखील उत्खननामध्ये सापडलेले आहेत. या कालखंडात तांब्याची आणि मातीची भांडी मोठ्या प्रमाणात उत्खननात मिळालेली. मृद पात्रांमध्ये म्हणजे मातीच्या भांड्यांमध्ये तोटीचे जलपात्र, ज्याला आपण किटली म्हणतो, जी चहासाठी वापरली जाते, ती किटली, वाडगं, पसरट बशा, रंगीत शवकुंभ यांचा समावेश होतो. ताम्रपाषाणयुगीन संस्कृती म्हणजे तांबे आणि दगड या दोहोंची हत्यारे वापरणाऱ्या लोकांची संस्कृती असं म्हटलं जातं. तर नैसर्गिक आपत्तीमुळे हडप्पा संस्कृती काळातील लोकांना स्थलांतर करावं लागलं. नागरी हडप्पा आणि उत्तर हडप्पा संस्कृतीचे लोक जेथे जेथे पोहोचले ते तेथील स्थानिक संस्कृतींमध्ये मिसळून गेले आणि त्या त्या ठिकाणी नवीन ग्रामवसाहतींच्या स्वरूपाच्या नवीन संस्कृती उदयाला आल्या. मग या ठिकाणी भांडी घडवणे, तांब्याच्या वस्तू बनवणे, शेती करणे यासारख्या गोष्टींचं ज्ञान त्यांनी स्थानिक लोकांना दिलं. म्हणजे ज्ञानाची त्यांच्यामध्ये देवाणघेवाण झाली. यांची घरं कच्च्या विटांपासून तयार केली जात होती किंवा उंचवट्यावर बांबू आणि गवताने शाकारलेल्या झोपडीवजा घरामध्ये हे लोक राहत असावेत असं दिसतंय. तसे पुरावे इनामगाव आणि दायमाबाद महाराष्ट्रातील या ठिकाणी मोठ्या लोकवस्तीचे अवशेष सापडलेले आहेत.
प्रादेशिकतेनुसार वैशिष्ट्यांचं वैविध्य दर्शवणाऱ्या वसाहतींच्या स्वरूपातील नवीन संस्कृती उदयाला आलेल्या दिसून येतात. ग्राम वसाहतींच्या रचनेत नागरी हडप्पा काळातील शिस्त मात्र दिसत नाही. म्हणजे हडप्पाकालीन जी सुव्यवस्था दिसते ती ह्या ग्राम वसाहतींच्या रचनेमध्ये दिसत नाही. हडप्पा या ठिकाणी एच या दफन स्थळातील मिळालेल्या अस्थिकुंभावरील नक्षीचे नमुने थोडेसे वेगळ्या प्रकारचे आहेत. त्यामध्ये चंद्र, सूर्य, मासे, हरिण, मोर या प्रतीकांचा वापर केलेला दिसतो. अस्थिकुंभावरील मोराच्या पोटात मृताचं शरीर दाखवलेलं आहे. मग उत्तर हडप्पा संस्कृतीचे लोक आर्य होते असं काही पुरातत्वज्ञांना वाटते, पण हे लोक निश्चित कोण होते हे सांगणं अवघड आहे किंवा ते निश्चितपणे ठरवण्यासाठी अजून अधिक संशोधनाची गरज आहे. आणि म्हणून या सगळ्या वसाहती, या वसाहतींमधनं किंवा नगरांमधनं काही नगरं आहे तशीच राहिली आणि काही नगरांचा विकास आणि विस्तार घडून आला. आणि म्हणून याच नगरांपैकी किंवा याच गाव वसाहतींपैकी काही गाव वसाहतींचा विकास झाल्यानंतर ज्या संस्कृती उदयाला आल्या त्या संस्कृतींची माहिती आता आपण बघणार आहोत. राजस्थानातील मेवाड प्रदेशातील ही संस्कृती आहाड जिला म्हटलं जातं, आहाड या ठिकाणी तिचे अवशेष सर्वप्रथम सापडले म्हणून तिला आहाड संस्कृती म्हणतात. आणि आहाड संस्कृतीला बनास संस्कृती असंही म्हटलं जातं, कारण ही बनास नदीच्या उपनदीवर वसलेली संस्कृती आहे. बालाथल आणि गिलुंड या ठिकाणी या संस्कृतीची महत्वाची स्थळं आहेत. बालाथल या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मातीच्या भांड्यांचं उत्पादन होत असावं आणि त्याचा पुरवठा आड संस्कृतीच्या इतर गाव वसाहतींना केला जात असावा असे पुरावे सापडलेले. आहाड संस्कृतीच्या मातीच्या भांड्यांमध्ये काळी आणि तांबडी भांडी महत्वाची. ती चाकावर घडवलेली असावी. त्यांचा आतील भाग आणि तोंडाजवळचा भाग काळा आणि उरलेला भाग तांबडा असेल. मातीच्या भांड्यांबरोबरच मातीचे बैल, शंखांच्या वस्तू, दगडी पाती, छिन्न्या, बाणाचे अग्रे, तांब्याची हत्यारे यासारख्या वस्तू देखील उत्खननामध्ये मोठ्या प्रमाणात मिळालेल्या आहेत. इतकंच नाही तर बालाथल येथील घरे पक्क्या विटांची बांधलेली दिसून येतात. म्हणजे त्यासाठी इंग्लिश बॉन्ड पद्धत वापरलेली दिसून येते. बालाथल भोवती तटबंदी देखील आढळून आलेली आहे आणि म्हणूनच हडप्पा संस्कृतीशी असलेल्या संबंधाचा तो पुरावा आहे असं काही पुरातत्वज्ञ मानतात. हडप्पा संस्कृतीचे लोक आहाड संस्कृतीच्या लोकांकडूनच तांबे आणि तांब्याच्या वस्तू आयात करत असावे असं दिसतंय.
तांबे वितळवून ते शुद्ध करण्याचं ज्ञान त्यांच्याकडे होतं. राजस्थानातील खेत्री या ठिकाणाहून तांब्याच्या खाणींमधून हे लोक तांबे मिळवत असावेत, कारण त्या परिसरात मृदभांडी किंवा तांब्याच्या वस्तू मोठ्या प्रमाणात सापडलेल्या आहेत. त्यानंतरची संस्कृती आहे गणेश्वर जोधपुरा संस्कृती. जे गणेश्वर जोधपुरा या संस्कृतीच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या संस्कृतीची अनेक स्थळं राजस्थानातील खेत्री परिसरामध्ये सापडलेले आहेत. या गाव वसाहती हडप्पा पूर्व काळातील असाव्यात. गणेश्वर या ठिकाणी उत्खनन झालं, त्या उत्खननामध्ये तांब्याचे बाण आणि भाले, तसंच अग्र, मासेमारीचे गळ, बांगड्या, छिन्न्या यासारख्या वस्तू आणि काही मातीची भांडी सापडलेली. या गणेश्वर जोधपुरा संस्कृतीचे लोक हडप्पा संस्कृतीच्या लोकांना तांब्याच्या वस्तू पुरवत असावेत असं दिसतंय. त्यानंतर गंगेच्या खोऱ्यामध्ये काही संस्कृतींचे अवशेष सापडलेले. मग काय अवशेष सापडले तर खास करून गेरू रंगाची भांडी आणि ताम्रनिधी गंगेच्या खोऱ्यामध्ये सापडलेले. मग गंगेच्या खोऱ्यामध्ये कोणकोणत्या राज्यांमध्ये तर पंजाब, हरियाणा, राजस्थान, उत्तर प्रदेशचा पश्चिमेकडील भाग, एवढ्या मोठ्या विस्तीर्ण प्रदेशामध्ये ही गेरू रंगाची भांडी किंवा काही ठिकाणी ताम्रनिधी उत्खननामध्ये सापडलेले. आता ही गेरू रंगाची भांड्यांची जी खापर आहे ती नदीच्या पात्रात सापडतात आणि पाण्याच्या प्रवाहामुळे ती झिजलेली आणि ठिसूळ झालेल्या अवस्थेत सापडलेली. मग ही भांडी किंवा ही ताम्रनिधी ज्या राज्यांमध्ये सापडतायत त्या राज्यांमधला या संस्कृतीचा कालखंड जाणून घेतला तर गेरू रंगाची भांडी वापरणाऱ्या लोकांच्या संस्कृतीचा राजस्थानातील काळ इसवी सन पूर्व तीन हजार वर्षे इतका प्राचीन दिसून येतो. कालमापनाच्या पद्धतीच्या सहाय्याने उत्खनित साधनांचा अभ्यास केला जातो आणि त्यानुसार हा कालखंड ठरवला जातो. गंगा यमुना या नद्यांच्या दुआबामध्ये इसवी सन पूर्व दोन हजारच्या सुमारास ही संस्कृती नांदत असावी. या काळातील लोक स्थिर गाव वसाहतींमध्ये राहत होते. त्यांची घरे आणि घरातील जमिनी चोपून तयार केलेल्या आहेत, म्हणजे सारवून त्या तयार केलेल्या आहेत, एकसारख्या केलेल्या आहेत, तसं आढळून आलेलं आहे. त्या घरांच्या आतमध्ये चुली, मातीच्या पक्क्या भाजलेल्या पुरुषरूपी बाहुल्या, बैल, गायगुरांची हाडं, तांदूळ, सातू यासारख्या वस्तू घरांमध्ये सापडलेल्या. यावरून या संस्कृतीचे लोक स्थिर गाव वसाहतीमधून राहत असावेत आणि ते शेती करत असावेत.
यावर शिक्कामोर्तब होते. म्हणजे ते उघड उघड दिसते, स्पष्ट होत दिसतंय. भारतातील ताम्रनिधी प्रामुख्याने उत्तर प्रदेश, बंगाल, बिहार, ओडिसा, मध्य प्रदेश या राज्यांमध्ये आढळून आलेले. ताम्रनिधींमधील वस्तूंचे स्वरूप पाहता त्या घडवणारे कारागीर तांब्याच्या वस्तू घडवण्यात निष्णात होते, तरबेज होते असं दिसतंय. गेरू रंगाची भांडी वापरणाऱ्या लोकांची संस्कृती आणि ताम्रनिधी हे काही ठिकाणी जवळच्या परिसरामध्ये सापडतात. त्यामुळे ताम्रनिधीतील वस्तू घडवणारे कारागीर आणि गेरू रंगाच्या भांड्यांच्या संस्कृतीचे कारागीर हे एकच होते की काय असाही प्रश्न निर्माण होतो. आणि कदाचित ते एकच असावे असंही काही पुरातत्वज्ञांना वाटतंय. ही संस्कृती उत्तर हडप्पा संस्कृती काळातील स्थलांतरित लोकांची आहे असं देखील काही पुरातत्वज्ञांचं मत आहे. म्हणजे उत्तर हडप्पा कालीन लोकांनी स्थलांतर केल्यानंतर ते ज्या ठिकाणी राहिले त्या ठिकाणी ही संस्कृती उदयाला आली असावी आणि नंतर तिचा विस्तार झाला असावा गंगेच्या खोऱ्यामध्ये, असं हे पुरातत्वज्ञ मानतात. काही पुरातत्वज्ञ गंगा यमुना नद्यांच्या दुआबात सापडलेल्या ताम्रनिधींचा संबंध वैदिक आर्यांशी जोडतात. या संस्कृतीचे मूलभूत लक्षण असलेली गेरू रंगाची भांडी आणि ताम्रनिधी यांच्यामध्ये असलेल्या सानिध्यामुळे ती एक स्वतंत्र संस्कृती असावी असाही एक मतप्रवाह आढळून येतो. आणि म्हणून बंगाल, बिहार, ओडिसा या राज्यांमध्ये देखील या संस्कृतीचे अवशेष सापडलेले. मग त्यावरनं असा प्रश्न निर्माण होतो की हडप्पा संस्कृतीचे लोक बिहारपर्यंत पोहोचले होते का? तसेही पुरावे काही आढळून आलेले आहेत. कारण या प्रांतामध्ये ताम्रनिधी मिळालेले असले तरी गेरू रंगाची भांडी मात्र मिळत नाही, ती अजूनपर्यंत सापडलेली नाही. या राज्यांमध्ये ताम्रपाषाणयुगीन संस्कृतीची स्थळं मात्र उजेडात आलेली आहेत. म्हणजे ताम्रपाषाणयुगीन इतिहास या राज्यांना असावा असं मानलं गेलं. बिहारमधील चिराण, सोनपूर या ठिकाणी उत्खनन केलं गेलं तर त्या ठिकाणच्या उत्खननामध्ये काळी आणि तांबडी मातीची भांडी सापडली. या भांड्यांचे घाट म्हणजे बनवण्याची पद्धत हडप्पा संस्कृतीतील भांड्यांच्या घाटांसारखे आहेत. हडप्पा संस्कृतीच्या उतरणीच्या काळात या लोकांनी बंगाल, बिहार, ओडिसा या प्रदेशात स्थलांतर केलं असावं असंही मानलं जाते. ताम्रपाषाण संस्कृतीचे मूलभूत लक्षण म्हणजे गेरू रंगाची भांडी आणि ताम्रनिधी. याशिवाय बंगाल आणि ओडिसातील ताम्रपाषाणयुगीन स्थळांमधील मातीच्या भांड्यांवर हडप्पा संस्कृतीचा प्रभाव दिसून येतो.
वाडग, कुंड यांची घडण देखील हडप्पा संस्कृतीशी साम्य दर्शवणारी आहे. मग यावरून असं अनुमान काढलं जातं की हडप्पा संस्कृतीचे लोकच बिहारपर्यंत पोहोचले असावे आणि त्या ठिकाणी नवीन संस्कृती अस्तित्वात आली असावी. त्यानंतर मध्य प्रदेशामध्ये कायथा, उज्जैन जिल्ह्यामध्ये या संस्कृतीचे अवशेष सापडले. सर्वप्रथम कायथा या ठिकाणी उत्खनन झाल्यानंतर या संस्कृतीचे अवशेष सापडले म्हणून तिला कायथा संस्कृती असं म्हटलं जातं. कायथा संस्कृती नागरी हडप्पा संस्कृतीची समकालीन होती असा शोध प्रसिद्ध पुरातत्वज्ञ डॉक्टर वाकणकर यांनी लावलेला आहे. कायथा संस्कृतीच्या लोकांचे जीवन शेती आणि पशुपालनावर अवलंबून असावे. हे लोक प्रामुख्याने हाताने बनवलेली मातीची भांडी आणि गारगोटीच्या दगडांपासून बनवलेली सूक्ष्मास्त्र वापरत असावे. याशिवाय कायथा येथील घरांमध्ये तांब्याच्या कुऱ्हाडी, बांगड्या, मौल्यवान खड्यांचे मणी ते सापडलेले किंवा हार सापडलेले. याबरोबर संगजिरा या दगडाच्या भुकटीपासून बनवलेले चकतीच्या आकाराचे छोटे मणी देखील उत्खननामध्ये सापडलेले आहेत. यावरून कायथा आणि हडप्पा संस्कृती यांच्यातील परस्पर संबंध हडप्पा नगरांच्या उदयाच्या आधीच्या काळापासून असावा असं दिसतंय. कायथा संस्कृतीनंतर राजस्थानातील आहाड संस्कृतीचे लोक मध्य प्रदेशात आले. काही काळात या दोन्ही संस्कृती मध्य प्रदेशामध्ये एकत्र नांदल्या असण्याची दाट शक्यता आहे. तशी शक्यता पुरातत्वज्ञांनी वर्तवलेली आहे. त्यानंतरच्या काळात माळवा संस्कृतीचे अवशेष त्या ठिकाणी मिळतात. या माळवा संस्कृतीचा उगम आणि विस्तार सर्वप्रथम माळव्यात झाला आणि म्हणून तिला माळवा संस्कृती असं म्हटलं गेलं. तिचा कालखंड साधारणपणे इसवी सन पूर्व अठराशे ते इसवी सन पूर्व बाराशे असा सांगितला जातोय. नर्मदा नदी तीरावरील नावडा टोली हे या संस्कृतीचे महत्वाचे स्थळ आहे. याशिवाय मध्य प्रदेशातील सागर जिल्ह्यामधील एरन, उज्जैन जिल्ह्यातील नागदा ही देखील माळवा संस्कृतीची महत्वाची स्थळं आहेत. नागदा आणि एरन या ठिकाणी माळवा संस्कृतीच्या गाव वसाहती तटबंद तटबंदीयुक्त आढळून आलेल्या आहे. या लोकांची घरे आयताकृती आणि ऐसपैस असावीत तसं उत्खननात सापडलेलं आहे.